ओम सतनाम आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजी गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओचा थंबनेल पाहिल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात आलेलं असेल की आजचा जो व्हिडिओ आहे हा खास करून कोणत्या विषयावरती बनलेला आहे. बऱ्याच व्यक्तिरेखांची इच्छा होती किंवा जे काही फोन व्हॉट्सअप प्राप्त होतात त्याच्यामध्ये आठ ते दहा कॉल, दहा कॉलमधील आठ कॉल हे तर भेटीसाठी आलेले असतात की खास करून आम्हाला नाथसाहेबांची भेट घ्यायची आहे तर आम्ही कुठे भेटू शकतो, त्यासाठी आम्ही काय करू शकतो. त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये जे आता आपलं शिबिर आहे त्या शिबिराबद्दल माहिती देणारा खास करून आजचा हा व्हिडिओ बनलेला आहे. आता शिबिर कधी आहे, कसे आहे, केव्हा होणार आहे, कुठे होणार आहे ही माहिती तुम्हाला सांगण्यापूर्वी मधल्या कालखंडामध्ये आपल्यामध्ये किंवा चॅनलच्या माध्यमातून शिबिर हे का घेतले गेले नाही त्याचं क्लिअरिफिकेशन आपल्याला देणं महत्त्वाचं आहे. पहा, चॅनलच्या माध्यमातून जे प्रथम शिबिर घेतले गेले होते ते जून या मंथमध्ये घेण्यात आलेले होते. दिनांक नऊ जूनला पहिले शिबिर हे आपले पार पडलेले होते. जून महिन्यानंतर आता या सप्टेंबर महिन्यापर्यंत हा मोठा कालखंड आहे, याच्यामध्ये एकही शिबिर आपल्याला घेता आले नव्हते. याचे मुख्य रिझन काय होते, तर मुख्य रिझन हेच होते की चार महिन्याच्या कालखंडामध्ये आमचे वैयक्तिक स्वतःचे चातुर्मास हे व्रत होते. हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. जे व्यक्तिरेखा जे साधक नवीन जोडले जात आहेत त्यांना माहिती नसेल, परंतु जे व्यक्तिरेखा पहिल्यापासून चॅनलशी जोडले गेलेले आहेत त्या सर्व सबस्क्रायबर लोकांना, प्रत्येक साधकाला माहिती आहे की चार महिन्याच्या या चातुर्मासच्या कालखंडामध्ये आम्ही स्वतः मौन व्रत हे धारण केलेले होते. मग मौन व्रत धारण केले असल्यामुळे इवन चार महिन्याच्या कालखंडामध्ये आमच्या वैयक्तिक काही साधना चालू असायचे, अनुष्ठान चालू असायचे, जे तीर्थाटन चालू होते, ह्या सर्व गोष्टी तुम्ही जाणून आहात. त्यामुळे या चातुर्मासच्या या चार महिन्याच्या कालखंडामध्ये आपल्याला शिबिर हे घेता आलेले नव्हते. शेवटी शिबिर हे आपल्याला दिवसाच्या प्रकाशामध्ये म्हणजे दिवसाच घ्यावे लागते. आणि जो माझा नियम चातुर्मासच्या कालखंडामध्ये होता हा खास करून सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत मी स्वतः मौन राहत असे आणि संपूर्ण चार महिन्याच्या कालखंडामध्ये माझा वैयक्तिक चार महिन्याचा उपवाससुद्धा होता, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त एक वेळेसचं जेवण, तेही संध्याकाळच्या पिरियडमध्ये आम्ही उपवास ह्या चातुर्मासमध्ये सोडत असायचो. त्यामुळे चातुर्मासच्या चार महिन्याच्या कालखंडामध्ये आपल्याला कोणत्याही पद्धतीचं शिबिर हे घेता आलेले नव्हते. इवन जे तीर्थाटन झाले, ज्या तीर्थक्षेत्री आम्ही जात होतो दर्शनाच्या निमित्ताने, आराधनेच्या निमित्ताने, याची सर्वस्वी वेळोवेळी तुम्हाला माहितीसुद्धा आम्ही लाईव्हच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामुळे प्रथम चरण आहे की एकदा शिबिर झाल्याच्या नंतर परत शिबिर का नाही झाले, ज्याला मित्र म्हणेल की बट ऑब्वियस हे चार महिन्याच्या कालखंडामध्ये चातुर्मासमुळे आम्हाला ते घेता आलेलं नाही, कारण दिवसाच्या प्रहरामध्ये शिबिर घ्यावे लागते, रात्रीच्या प्रहरामध्ये कोणतेही शिबिर घेता येत नाही. सूर्यास्तानंतर आम्ही बोलत जरी असेल परंतु संपूर्ण दिवस स्वतः आम्ही मौन व्रत धारण केलेलं असेल, त्याच्यामुळे आपल्याला शिबिर घेता आलेलं नव्हतं. सेकंड पॉईंट की तुम्हा सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की वैयक्तिकरित्या मी फोनवरती इनडायरेक्टली बोलत नाही. इवन आम्ही कोणालाही कधीही असं सांगत नाही की तुम्ही पर्टिक्युलर भेटायला या. या अनुषंगाने जेवढे कॉल येतात, जेवढे व्हॉट्सअप येतात, भलेही भेटीसाठी असेल, स्वतःला भेटण्याची इच्छा असेल त्या सर्वांना आम्ही एकच किंवा एकमात्र उत्तर आत्तापर्यंत देत आलेलो आहोत फोनच्या माध्यमातून सुद्धा की तुम्ही गुरुजींची किंवा सागरनाथजी महाराजांची भेट हे शिबिरामध्ये घेऊ शकता. इनडायरेक्टली तुम्ही जिथे आम्ही आहोत किंवा तुम्ही पर्सनली भेटायला येऊ शकता का, तर आम्ही असं कोणालाही पर्सनली वेळ आत्तापर्यंत दिलेला नाही, ना की आम्ही जिथे आहोत तिथे कोणालाही पर्सनली भेटायला सुद्धा आम्ही बोलवलेलं नाही. जे काही बोलणं झालेलं आहे, ज्या ताई तुमचा फोन उचलतात त्या सर्वस्वी हँडल करायची जी जबाबदारी आहे, फोन असेल व्हॉट्सअप आहे, ते त्यांची आहे. त्यामुळे पर्सनली किंवा पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तिरेखेला आम्ही भेटायला बोलवलेलं आहे किंवा त्यांना पर्सनली वेळ दिलेला आहे असं झालेलं नाही. त्यामुळे जे काही भेट असेल किंवा जे काही तुमचे प्रश्न असेल, ज्याची चर्चा तुम्हाला माझ्याशी करायची असेल, ते सर्वस्वी आपल्याला शिबिरा थ्रूच करता येते, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. त्यामुळे आता अनेक व्यक्तिरेखांच्या मनामध्ये असलेला प्रश्न होता किंवा बरेच व्यक्तिरेखाच्यामध्ये वेटिंगमध्ये होते की आम्हाला शिबिरामध्ये सागरनाथजींची भेट घ्यायची आहे किंवा अध्यात्माबद्दल किंवा इतर गोष्टी त्यांच्याबरोबर आम्हाला चर्चा करायची आहे. तर त्या अनुषंगाने आपण आता येत्या काळामध्ये शिबिराचं आयोजन केलेलं आहे, ज्या शिबिराच्या आयोजनामध्ये तुम्ही समक्षपणे येऊन मला भेटू शकता. त्या शिबिराची रूपरेखा काय आहे ते आता आपण थोडक्यामध्ये समजून घेऊयात. सर्वप्रथम या शिबिराची होणारी तारीख काय आहे हे मी आता अनाऊन्स करत आहे. येणाऱ्या अठ्ठावीस नोव्हेंबरला, ज्या दिवशी त्रयोदशी ही तिथी असून गुरुवार आहे, तर येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला पुण्यामध्ये आपण शिबिराचं आयोजन केलेलं आहे. बरेच व्यक्तिरेखांच्या मनामध्ये प्रश्न येईल की अठ्ठावीस तारीख का, किंवा याच पिरियडमध्ये लगेचच शिबिर का, किंवा सॅटर्डे संडे का नाही. पहा, मुळामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ज्या अर्थी आपण भेटत आहोत त्याच्यामध्ये योग येणंसुद्धा आपल्या भाग्यामध्ये असावे लागते. ज्या प्रथम शिबिरामध्ये ज्या ज्या व्यक्तिरेखा मला भेटून गेल्या, ज्या व्यक्तिरेखांशी माझी भेट ही वैयक्तिक झाली, निश्चितपणे ही कुठेतरी नाथांची इच्छा होती, कुठेतरी एक प्रारब्ध होते, भेटणे एकमेकांचं त्यावेळेस लिहिलेले होते. प्रत्येक गोष्ट ही ईश्वराच्या साक्षीने आणि ईश्वराच्या कृपेनेच होते. जर तुम्ही शिबिरामध्ये माझ्यापाशी येऊन तो तुम्ही मला भेटत असाल, आपली भेट होत असेल, तर निश्चितपणे यामध्ये तुमचं प्रारब्ध आहे, तुमचे कर्म आहेत, नाथसाहेबांची तुमच्यावरती होणारी कृपा आहे, जी शिबिराच्या माध्यमातून का होईना आपली भेट ही घडत आहे. सेकंड पॉईंट की कार्तिक मास जो चातुर्मासमधला फायनल मास आहे तो सुद्धा आता संपण्याच्या कगारावरती आहे. Then after येणाऱ्या तीस तारखेच्या आसपास अमावस्या तिथी लागत आहे, त्याच्या पूर्वीच आपल्याला हे शिबिर घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाचं रिझन यासाठी मी खास करून नमूद करू इच्छितो की कार्तिक मासमध्ये किंवा या चातुर्मासमधल्या कार्तिक मासमध्ये मला तुम्हाला भेटण्याची इच्छा जास्त आहे. याच्यामागे रिझन काय आहे, कारण जे व्रत कार्तिक मास असेल, चातुर्मास असेल, त्याचं जे पुण्यफल जे आम्ही प्राप्त केलेलं आहे ते पुण्यफल तुम्हाला प्राप्त होण्यासाठी आम्हाला नाथांपाशी आशीर्वाद मागायचा आहे, तो तुम्हाला या चातुर्मासच्या या शिबिरामध्ये शंभर टक्के भेटणार आहे. शिबिराच्या माध्यमातून त्याची रूपरेखा देताना मी तर असं सांगेल की शिबिराचा वेळ खास करून हा सकाळी अकरा ते सायंकाळी चार किंवा पाच वाजेपर्यंत फार फार तर असतो. शिबिराची जी जागा असते याच्यामध्ये एक उत्तम पद्धतीचं थ्री स्टार किंवा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आपले शिबिर होतात, जेणेकरून तुमची जेवणाची व्यवस्था असेल ती उत्तम असणार आहे. इवन दोन वेळचा चहा याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. ज्या अनुषंगाने तुम्ही शिबिरामध्ये येता शिबिरामध्ये जो मेन फोकस हा माझा राहिलेला आहे तो याच गोष्टीवरती राहिलेला असेल किंवा आहे सुद्धा की पर्सनली प्रत्येकाला एक दहा मिनिट कोयना हा वेळ देता यावा. त्या अनुषंगाने जी शिबिराची रूपरेखा आम्ही स्वतः आयोजित करत असतो याच्यामध्ये लिमिटेड जागा किंवा सीट हे आम्ही अरेंजमेंट केलेले असतात. कारण याच्यामध्ये एक टेंटेटिव्हली तुम्हाला उदाहरण द्यायचं जर झालं तर हा विचार करा, जर समजा एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीला मी फक्त दहा मिनिटं जरी वेळ देण्याचं ठरवलं आणि जर शिबिरामध्ये तीसपेक्षा जास्त व्यक्तिरेखा जर आले, तीसपेक्षा जास्त व्यक्तिरेखा, तर याच्यामध्ये टाईमचं डिवायडेशन तुम्ही करून पहा. एक व्यक्तिरेखा जर दहा मिनिट माझ्याशी बोलत असेल, त्याला वेळ मी स्वतः देत असेल, तर तीस लोकांचं डिवायडेशन म्हटलं तर तेवढा वेळ हा प्रत्येकासाठी दिला गेला पाहिजे. त्यामुळे शिबिरामध्ये जास्त गर्दी होऊ नये ही सुद्धा आमची वैयक्तिक आशा असते आणि ती होऊसुद्धा आम्ही देत नाही. त्यामुळे जे काही सीट्स असतात ते लिमिटेड पद्धतीने याच्यामध्ये अरेंजमेंट केलेली असते. आणि then after की पर्टिक्युलर एका सीट किंवा एका अरेंजमेंटवरती किंवा ज्या अनुषंगाने तुम्ही नोंदणी करत असता तर एका नोंदणीवरती एकच व्यक्तिरेखा शिबिरामध्ये येणार आहे. एका व्यक्तिरेखेबरोबर जर दुसरा तिसरा व्यक्ती शिबिरामध्ये येत असेल तर त्याला एंट्री तिथे दिली जात नाही. रिझन हेच आहे, कारण ज्या ठिकाणी तुमची व्यवस्था केलेली आहे, उत्तम व्यवस्था ज्या ठिकाणी केलेली असते ते लिमिटेड पद्धतीने आणि सीट वाईज केलेले असते. त्यामुळे तुमची जी पर्टिक्युलर जागा आहे ती फक्त आणि फक्त तुमच्यासाठी राहणार आहे. तुमच्याबरोबर समजा दोन तीन व्यक्तिरेखा जरी येत असेल तर त्यांना शिबिराच्या आतमध्ये एंट्री, इव्हन त्या हॉटेलच्या आतमध्ये एंट्रीसुद्धा देता येत नाही. याला सिक्युरिटीचं कारणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. Then after शिबिरामध्ये शिकवलं काय जातं पहा. शिबिरामध्ये जसं की मी तुम्हाला म्हटलं की माझा जो मेन फोकस आहे हा सर्वस्वी एक तर तुम्हाला पर्सनली वेळ देण्यासाठी तर असेलच, याशिवाय तुमच्या अंगामधली नकारात्मकता ही बाहेर काढण्यासाठी आणि तुमच्या अंगामध्ये नाथकृपेने Positive एनर्जी किंवा ज्याला आपण म्हणू Positive ऊर्जा ही तुम्हाला प्रदान करण्यासाठी माझा वेळ ह्या शिबिरामध्ये निश्चितपणे असतो. आता Positive एनर्जी अंगामध्ये देणं म्हणजे काय, याचं एक सुंदर वाक्यामध्ये तुम्हाला उत्तर देईल की पहा, ज्या अनुषंगाने आमचे तप साधना या चालू असतात, नाथसाहेबांच्या कृपा आशीर्वादाने, नाथसाहेबांच्या मार्गदर्शनापूर्वमध्ये सर्वच्या सर्व गोष्टी आमच्या वैयक्तिकरित्या या चालू असतात. जर मी तुम्हाला एक दहा मिनिट जरी माझा पर्सनली वेळ देत असेल, कोणत्याही कारणास्तव जर मी नाथकृपा तुमच्यावरती व्हावी यासाठी नाथसाहेबांना प्रार्थना करून तुम्हाला ती Positive एनर्जी जर प्रदान करत असेल तर याच्यामध्ये यकीन माना जे साधक आहेत त्यांना या गोष्टी लवकर ज्ञात होतील. आमची वैयक्तिक साधना, वैयक्तिक ऊर्जा तिथे तुमच्यामध्ये ट्रान्सफर होत असते. याचा थोडक्यात शब्दामध्ये अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा की कुठेतरी एखादा साधू, एखादा संत, एखादा भक्त जर तुमच्या कपाळावरती, तुमच्या मस्तकावरती जर हात ठेवत असेल, त्याची Positive एनर्जी तुम्हाला भेटावी किंवा नाथकृपा, इष्टकृपा तुमच्यावरती व्हावी म्हणून जर साकडं त्या साहेबांना, नाथांना असेल, त्याच्या इष्टाला घाललं असेल, तर तिथे तुमच्या पाठीमागे असलेली नकारात्मकता, पाठीमागे असलेले तुमचे दोष किंवा पाठीमागे असलेली कोणत्याही पद्धतीची पीडा असेल किंवा वाईट शक्ती, ऊर्जा असेल, ती तिथे थांबत नाही.
त्या शक्तीला तुमचा ऑरा, तुमचं जे नेचर आहे ते सोडावं लागत असते. यातनं फायदा काय होतो? यातनं फायदा हा तुमचे कार्य बनायला सुरुवात होते. इवन थोडक्यामध्ये तुमच्या अंगाला लागलेला जो चिखल आहे, ज्यावेळेस तुम्ही स्वच्छ आंघोळ करता, then after तुम्ही जे फील करता, ज्याला म्हणतो आपण फ्रेश फील करणे, या अनुषंगाचा ऑरा क्लीन करण्याची किंवा ज्याला आपण म्हणून ऊर्जा प्रदान करण्याची भूमिका आमची या शिबिरामध्ये निश्चितपणे असते. यापूर्वी होऊन गेलेल्या शिबिरामध्ये अनेक व्यक्तिरेखा भेटले. बरेच जणांचे पर्सनली काही प्रश्न होते, काही समस्या होत्या. अनेकांच्या प्रश्नांचे समस्यांचे निराकरण झाले. फक्त आणि फक्त शिबिरालाच येऊन निराकरण झाले का असं म्हणता येणार नाही. पहा, ज्या साधना तुम्हाला आत्तापर्यंत मी सांगितल्या, मग ह्याच्यामध्ये बजरंगबाण असेल, नारायण कवच असेल, हनुमान कवच असेल, शाबरी कवच असेल, गणेश हृदय असेल, या साधना ज्या ज्या व्यक्तिरेखेला किंवा ज्या ज्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचवल्या या चॅनलच्या माध्यमातून समाजामध्ये या साधना पोहोचल्या गेल्या. अनेक व्यक्तिरेखांचे कार्य या साधनेच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थी बनलेले आहे. ते इष्टकृपा, नाथकृपा, बजरंगबली कृपा त्या व्यक्तिरेखांवरती झाली आहे. आपल्याकडे हजारो अनुभव आपल्याकडे प्राप्त आहे, जे कार्य झालेले आहेत हे सांगणारे आपल्याकडे व्हिडिओ, इवन कॉल, व्हॉट्सअप आणि मेसेजेससुद्धा आहेत. अनेक ठिकाणी जाऊनसुद्धा व्यक्तिरेखांना लाखो रुपये घालवूनसुद्धा जर फरक पडलेला नव्हता, परंतु या साध्या आणि छोट्या साधनेने, परंतु तो गुरुमुखी किंवा ज्या अनुषंगाने आम्ही त्या साधना फलित लोकांना होण्यासाठी प्रयत्न केला, तेवढं तपोबल आम्ही केलेलं होतं, तेवढे अनुभव आम्ही प्राप्त करून त्या साधना लोकांपर्यंत पोहोचवला, ते त्याचे इफेक्ट होते, त्या साधनेद्वारे त्या लोकांची कामं बनले. त्यामुळे साधनेमार्फत खऱ्या अर्थी कामं बनल्याच्या नंतर ज्या ज्या व्यक्तिरेखांनी अनुभव प्राप्त झाले किंवा फर्स्ट शिबिर ज्यावेळेस झाले होते त्यावेळेस जे जे लोकं आम्हाला भेटले, जे व्यक्तिरेखा, जे साधक आम्हाला वर्ग भेटले, त्यांनी त्यांच्या अनेक समस्या कशा सुटल्या गेल्या साधनेच्या माध्यमातून, त्याचे अनुभव स्वतः त्यांनी वैयक्तिक स्टेजवरती येऊन म्हणा, समक्ष आमच्यासमोर उभं राहून म्हणा, हे सांगण्याचे प्रयत्न केले. इव्हन त्याचे व्हिडिओसुद्धा आम्ही त्यावेळेस प्रसारित केले. याच्या माध्यमातून त्यांच्या या व्यतिरिक्त असलेल्या ज्या काही समस्या होत्या, मग त्या पारिवारिक असेल किंवा सामाजिक समस्या असतील किंवा इतर कोणत्याही गोष्टी असेल, त्याच्यावरती पर्सनली त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही शिबिरामध्ये केलेला होता, जो प्रयत्न यासुद्धा शिबिरामध्ये होणार आहे. कारण बऱ्याचशा गोष्टी ज्याला आपण म्हणूयात ना की समक्ष असताना ज्या गोष्टी बोलल्या जातात, समक्ष असताना ज्या गोष्टी ज्ञात आम्हाला येऊ शकतात, ते शिबिरामध्येच होऊ शकतात. सेकंड पॉईंट याच्यामध्ये दुसरा, या शिबिरामध्ये हे सुद्धा मी तुम्हाला नोंद करू इच्छितो की पहा, आम्ही स्वतः अठरा पंचांग असेल किंवा ज्योतिषशास्त्रातली प्रत्येक शाखा असेल, वैदिक ज्योतिष असेल, कृष्णमूर्ती पद्धती असेल, कोणत्याही पद्धतीचं कर्मकांड असेल, याचं वैयक्तिक आम्ही नॉलेजसुद्धा याच्यामध्ये ठेवतो. प्रोफेशनलिझममध्ये जर म्हटलं तर मी स्वतः एक ॲस्ट्रॉलॉजर असून दैवी साधना, आध्यात्मिक ऊर्जा, आध्यात्मिक साधनाबरोबर ॲस्ट्रॉलॉजी हा सुद्धा माझा बेस आहे. त्यामुळे शिबिरात येणारा प्रत्येक व्यक्तिरेखा मी तुम्हाला आवाहन करेल, जर तुम्ही शिबिरात येत असाल तर शिबिरात येताना तुम्ही तुमची पत्रिका अवश्यपणे आणा. पत्रिका सेन्स तुमची जन्मपत्रिका. जर जन्मपत्रिका तुमच्याकडे असेल त्याचा फायदा काय होणार आहे समजून घ्या. बरेच व्यक्तिरेखांचे जे प्रश्न राहतात, कोणत्याही पद्धतीचे प्रश्न असतील, मग हे तुमचे ग्रहमान काय आहे, त्याची अनुकूलता कशी चालू आहे, ह्या सर्व गोष्टी विचारात घेऊन याची उत्तरे तुम्हाला देण्याचा प्रयत्न आम्ही पर्सनली याच्यामध्ये करणार आहे. इवन याचा प्लस पॉईंट, या पत्रिका पाहण्याचे चार्जेस जे आमचे बाहेर इतर ठिकाणी वेगवेगळे असतात, परंतु या घेतल्या जाणाऱ्या शिबिरामध्ये तुम्हाला पत्रिकेचे चार्जेस आम्ही याच्यामध्ये घेणार नाही आहे. थोडक्यामध्ये शिबिरामध्ये तुम्हाला आध्यात्मिक ऊर्जा असेल, आध्यात्मिक चर्चा सत्र असेल, समाधान असेल, समक्ष आपली भेट होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या पत्रिकेवरती सुद्धा मार्गदर्शन मी फ्री ऑफ कॉस्ट याच्यामध्ये करणार आहे. जर एखाद्या व्यक्तिरेखेला पत्रिका माहिती नसेल किंवा पत्रिका हरवलेली असेल तर अशा व्यक्तिरेखेने तुमची डेट ऑफ बर्थ, प्लेस आणि टाईम या तीन गोष्टी तर तुम्हाला माहिती असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचे जे कार्य आहे ते कुठे अडकलेले आहे, कोणत्या कालखंडामध्ये होणार आहे, कोणत्या साधना किंवा कोणते उपाय तुम्हाला दिले गेले पाहिजेत, ह्या सर्व सविस्तर चर्चा समक्ष एकमेकापुढे बसून आपल्याला तिथे करता येणार आहेत. त्यामुळे शिबिरामध्ये आता इथे जास्त काही न बोलता मित्र म्हणेल की किंवा ज्याला आपण म्हणू की शिबिरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्तिरेखा हा नाथकृपा किंवा नाथकृपा ही प्राप्त झाल्याच्या नंतर स्वतः त्याच्याबरोबर त्याच्या घरातल्यांचं सुद्धा कल्याण करण्यासाठी सामर्थ्यवान होतो. तेवढी ऊर्जा, तेवढी एनर्जी नाथकृपेने आम्ही त्याला देतो, हे आम्ही छातीठोक किंवा ठामपणे निश्चितपणे सांगू शकतो. ह्याच्यामागे रिझन एकच आहे की जो नाथांचा कृपाआशीर्वाद आमच्यावरती आहे आणि ज्या समाजकार्यासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आम्ही हे शिबिर म्हणा किंवा इतर दीक्षा म्हणा आज तागायत वेळोवेळी ज्या अरेंज केल्या, जे घेत आलेलो आहोत, यकीन म्हणा याच्यातनं प्रत्येक व्यक्तिरेखेचं फक्त आणि फक्त कल्याणच झालेलं आहे. कोणतेही अघटित, कोणाचंही चुकीचं घटनाक्रम याच्यामध्ये झालेला नाही. याला रिझन हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ज्या साधना दिल्या, ज्या ऊर्जा तुम्हाला दिल्या, ज्या पद्धती प्रणाली दैवी पूजा आराधनेच्या सांगितल्या, त्या सर्व देवी आणि देवता यांच्याच सांगितल्या. आम्ही कदापि आणि कुठेही कोणतेही भूत प्रेत याचं पूजन करा, कोणतेही गोटे तुम्ही पूजा, कुठल्याही तंत्राच्या आहारी जा, कोणतेही लिंबू मिरची हे त्यांच्या आहारी जाऊन तुम्ही हे कार्य करा. पर्सनली एखादं गोष्ट सांगणे आणि एखादी गोष्ट मागच्या दाराने करायला लावणे या गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज तागायत कधीही सांगण्यात आलेल्या नाहीत. ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या, ज्या साधना सांगितल्या गेल्या, जे उपाय दिले गेले, सर्वस्वी दैवी साधना दैवी उपायच लोकांना, सर्व समाजाला दिले गेले. त्याचंच हे प्रतीक आहे की समाजातला प्रत्येक व्यक्तिरेखा जो nathshabar sevekari चॅनलवरती प्रेम करणार आहे त्या लोकांना चॅनलवरती आणि सागरनाथजी म्हणजे माझ्यावरती तेवढा विश्वास हा दृढ झालेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तो होत राहणार आहे. याचं प्रमाण हे निश्चितपणे याला साक्ष आमचे नाथसाहेब आणि mahakal बाबा म्हणजे भोले बाबा हे निश्चितपणे राहणार आहेत. त्यामुळे निर्विघ्नपणे तुम्ही शिबिरामध्ये येऊ शकता. शिबिरामध्ये येण्याची अशी दुसरी कोणतीही अट याच्यामध्ये नाही आहे. पर्सनली जर विचार करायचं झालं तर तुमचं जे अरेंजमेंट किंवा जे बुकिंग तुम्ही करणार असाल वैयक्तिक एक बुकिंग हे एका व्यक्तिरेखेसाठीच राहणार आहे. बरं, शिबिराला येताना तुम्हाला आणायचं काय आहे ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पहा, शिबिराला येताना तुम्हाला तुमच्याजवळ वही आणि पेन हे ठेवावी लागणार आहे. बोलण्याच्या ओघामध्ये किंवा आध्यात्मिक चर्चा किंवा आध्यात्मिक समाधान तुम्हाला ज्या ज्या वेळेस सार्वजनिक ठिकाणी आम्ही देत असेल तर अनेकशा गोष्टी अशा असू शकतात जे तुमच्या उपयोगाच्या असू शकतील. त्यामुळे तुम्ही एक वही आणि पेन फक्त कॅरी करणं महत्त्वाचं निश्चितपणे आहे. याचबरोबर तुम्हाला तुमच्या आधार कार्डची ओरिजिनल कॉपी ही जवळ ठेवावी लागणार आहे. इवन त्याची एक झेरॉक्स कॉपीसुद्धा तुम्हाला येताना घेऊन आणायची आहे किंवा घेऊन यायची आहे. ती झेरॉक्स कॉपी आम्ही जमा करणार आहोत. याचे रिझन पहा, पुण्यामध्ये आपण मध्यवर्ती ठिकाणी एका उत्तम अशा हॉटेलमध्ये किंवा लॉजमध्ये आपण शिबिर हे ठेवत असतो, जिथे सी सी टी व्हीची निगराणी म्हणा किंवा सी सी टी व्हीच्या निगराणीमध्ये सर्वस्वी शिबिर आपलं शांततामय वातावरणामध्ये, आनंदी वातावरणामध्ये पार पडते. एखाद्या ठिकाणी समजा मॉब क्राऊड जर जमा होत असेल, आम्ही स्वतः आम्ही जर करत असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही आमची असते. त्यामुळे जेवढे व्यक्तिरेखा शिबिराला येतात त्या प्रत्येक व्यक्तिरेखेचा डाटा हा आम्हाला पोलिसांना द्यावा लागतो, जो की आम्ही पहिल्या होऊन गेलेल्या शिबिरामध्ये सुद्धा दिलेला होता. त्यामुळे आम्हाला पोलिसांचेच क्लिअर कट इंट्रॅक्शन असे असतात की तुम्ही येणाऱ्या प्रत्येक व्यक्तिरेखेचे आधार कार्ड किंवा त्याची जी ओळख आहे ते तुम्ही घ्यायची आहे. कारण ज्या गोष्टी शिबिरामध्ये शिकवल्या जातात किंवा ज्या ठिकाणी शिबिर होते त्या ठिकाणी इतरत्र व्यक्तिरेखा किंवा मोठ्या प्रमाणामध्ये जर क्राऊड जमा झाला, भले आपण सर्वजण सी सी टी व्हीच्या अंडरमध्ये असो किंवा सी सी टी व्हीच्या देखरेखीमध्ये असो, परंतु कोणता व्यक्तिरेखा शिबिरामध्ये येत आहे हे सुद्धा माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. ती माहिती आम्ही स्वतःही ठेवत असतो आणि पोलीस प्रशासन किंवा पोलीस यंत्रणेला सुद्धा ही माहिती आम्ही कळवत असतो. याच्यामागे एकच रिझन आहे की तुम्ही सर्वजण सिक्युअर राहा, याच्यातनं कोणताही अनुचित प्रकार हा घडू नये आणि तो असा घडतही नाही, कारण शेवटी पोलीस आणि यंत्रणा ही दक्ष असते आणि शिबिराची पूर्णपणे व्यवस्था ही त्या अनुषंगाने सिक्युरिटी ठेवूनच घेतलेली असते. त्यामुळे तुम्हाला तुमचा आधार कार्ड हा एक झेरॉक्स सहित तुम्हाला घेऊन तुम्हाला या शिबिरामध्ये यायचं आहे. या व्यतिरिक्त शिबिरामध्ये तुम्हाला वेगळं काय आणण्याची गरज मुळामध्ये भासत नाही. त्यामुळे येणारी जी अठ्ठावीस तारीख आहे या अठ्ठावीस तारखेला सकाळी अकरा वाजता आपलं शिबिर हे सुरू होणार आहे आणि अकरा ते साडेचार पाच वाजायच्या दरम्यान हे शिबिराची सांगता होणार आहे. हा जो मधला पिरियड असेल अकरा ते पाच, तुम्ही यकीन माना नाथकृपेने हा तुमच्या आयुष्यातला सर्वात अमूल्य असा वेळ हा ठरणार आहे. या वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनाची दिशा, अध्यात्माची दिशा, इवन तुम्ही स्वतः तुमच्या पायावरती तुमच्या लाईफमध्ये तुमच्या अध्यात्मामध्ये कसे घडू शकता, याच्यामध्ये तुम्ही स्वतःमध्ये काय इम्प्रूव्हमेंट तुम्हाला करायची आहे, दिवसाची संपूर्णपणे रूपरेखाच तुमच्या याच्यामध्ये बदलून टाकायचं सामर्थ्य नाथ कृपेने आम्ही तुम्हाला देणार आहोत. इवन जे चैतन्यनाथ कृपेने आम्हाला प्राप्त झालेले आहे ते सुद्धा तुम्हाला देण्याची इच्छा ही आमच्यामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे जे व्यक्तिरेखा आजपर्यंत वेटिंगमध्ये होते, शिबिराच्या प्रतीक्षेमध्ये होते, भेटण्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, ते सर्व व्यक्ती या शिबिरामध्ये येऊन भेटू शकता. सेकंड पॉईंट, बरेच वेळा विचारते लोक की विचारलं गेलेलं आहे की शिबिरामध्ये आल्याच्या नंतरच तुम्ही आमचे गुरु होऊ शकाल का, असे फोनवरती विचारणं बऱ्याच वेळा अनेक व्यक्तिरेखांचे झाले आहे. पहा, मी तुम्हाला सर्वांना यापूर्वी सांगितलं आहे, आजही मी सांगत आहे, मी शिष्य हे खूप कमी केलेले आहेत. मुळामध्ये प्रत्येक व्यक्तिरेखेला शिबिरामध्ये बोलवणे, प्रत्येक आलेल्या व्यक्तिरेखेला शिष्य बनवून घेणे हा आमचा व्यवसाय नाही, हे आधी समजून घ्या. शिष्य बनण्यासाठी तेवढी पात्रता अंगी असावी लागते, साधना, आराधना, जप हे व्हावे लागते. कारण इथे आम्ही कोणत्याही पद्धतीचा बिझनेस हा मांडलेला नाही आहे. कारण वर्तमान स्थितीमध्ये फक्त कोणत्याही माध्यमातून एखाद्या व्यक्तिरेखेला आपल्याजवळ बोलवायचं आणि त्याला शिष्य करून मोकळे व्हायचे, तेवढे पैसे घेऊन मोकळे व्हायचं, हा आमचा व्यवसाय इथे नाही आहे. जे आजपर्यंत जेवढ्या साधना दिल्या गेल्या, ज्या डंके की चोटवरती तुम्हाला सर्व साधना शिकवल्या गेल्या, त्याचे अनुभव तुम्हाला प्राप्त झाले, त्या शिकवलेल्या साधनाची दक्षिणा आम्ही फक्त इथे प्राप्त करून घेतली किंवा त्याचं जे मोल आहे, जे शिकवण्याची साधनेची जी दक्षिणा स्वरूपामध्ये घेतलेली जी अमाऊंट होती तेवढीच आम्ही फक्त त्याच्यामध्ये घेतली. या व्यतिरिक्त साधनेच्या खेरीज आम्ही कोणतीही अमाऊंट कोणाकडून सुद्धा पर्सनली चार्ज ही केलेली नाही. त्यामुळे या शिबिरामध्ये सुद्धा जे अमाऊंट ठरलेली असेल, जे अमाऊंट तुम्ही पेड करणार असाल, निश्चितपणे या शिबिरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही आता शिबिराला येत असाल, शिबिरामध्ये जी असणारी जागा आहे त्या जागेचे चार्ज असतात. आज लाख लाख रुपये पुण्यासारख्या ठिकाणी प्रत्येक चांगल्या उत्तम हॉटेलचे चार्जेस एका दिवसाचे असतात. इव्हन आता लग्न सराई सध्या चालू आहे, त्यामुळे वर्तमान स्थितीमध्ये लग्न सराईमुळे अनेक ठिकाणी किंवा चांगल्या ठिकाणी जागा या उपलब्ध नाहीत. कारण जर तुम्ही पैसे देऊन शिबिरमध्ये अटेंड करत असाल तर तुम्हाला आध्यात्मिक ऊर्जाबरोबर तुमची, ज्याला आपण म्हणूया ना की काळजी घेणंसुद्धा आमचं तितकंच कर्तव्य आहे. चांगली जागा असणे, चांगलं खानपान तिथे असणे हे आम्हाला आमचं हे अनिवार्य कर्तव्य आहे. उगाचच तुमच्याकडनं नाहीतर इतर ठिकाणसारखे पैसे घेणे आणि एखाद्या चुकीच्या जागी नेऊन तुम्हाला शिबिरासाठी बसवणे हे आम्ही आजपर्यंत कधी केलेलं नाही. त्यामुळे ज्या अनुषंगाने चॅनलच्या माध्यमातून किंवा जो प्रयत्न आम्हाला आहे तुम्हाला डिलिव्हर करण्याचा, हा निश्चितपणे ट्रान्सपरंट आहे. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची फसवणूक म्हणा किंवा कोणत्याही पद्धतीचं एक गोष्ट दाखवणे आणि याच्या मागणं दुसरी गोष्ट करायला लावणे हे इथे कधीही होत नाहीत. जेवढ्या साधना आराधना दिल्या जातात, दैवी पद्धतीच्या दिल्या जातात, इथे कोणताही अधर्म पाखंड हा आमच्या कोणत्याही शिबिरामध्ये पसरवल्या जात नाही, हे सुद्धा आम्ही छाती ठोकपणे आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळे येणाऱ्या शिबिरामध्ये निश्चितपणे तुम्ही सामील होऊ शकता. तुमची आध्यात्मिक ऊर्जा असेल, बल असेल, पूजा अर्चा आराधना यावरती मार्गदर्शन करण्याचा, ते वाढवण्याचं कार्य आम्ही स्वतः नाथकृपेने करण्यासाठी समर्थ आहोत. त्यामुळे येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला आपण भेटूया पुण्यामध्ये. आणि सेकंड पॉईंट की लिमिटेड सीट आहेत, जे व्यक्तिरेखा फर्स्ट कम फर्स्ट बेस्ट यावरती आता हे सर्व ॲडमिशन्स होणार आहेत. त्यामुळे समजा सीट लिमिटेड असल्याच्या नंतर जर तुम्हाला ॲडमिशनसाठी फोन करत असाल आणि जर तुम्हाला ॲडमिशन फुल झाले आहे असं जर तुम्हाला मेसेज येत असेल तर नेक्स्ट शिबिर ज्यावेळेस आपलं होईल त्यावेळेस तुम्ही तुमचे इन्व्हॉल्व किंवा तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते तुम्ही करू शकता. परंतु हे गोष्ट निश्चित आहे की लिमिटेड जागा आहे, जो पहिल्यांदा येणार आहे त्याला ती जागा कन्फर्म केली जाणार आहे आणि एका जागेवरती एकच व्यक्तिरेखा येणार आहे, त्याच्यावरती आलेला दुसरा व्यक्तिरेखा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकणार नाही. याला रिझन्स ऑफ सिक्युरिटीज असणार आहे. त्यामुळे भेटूया येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला समक्षपणे. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.